अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जसे करणार कर्म तसा मिळेल जन्म, हे तर आपल्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, गरुड पुराणानुसार प्रत्येक जीवाचा हा पुनर्जन्म होतोच. तर भगवान श्रीकृष्णांनी गरुड पुराणात सांगितले आहे की मृत्यूनंतर मनुष्याला कोणता जन्म मिळतो हे त्याच्या पूर्वजन्मीच्या कर्मावर अवलंबून असते. तर मित्रांनो, पुढच्या आणि मागच्या जन्माबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता बहुतांश लोकांमध्ये ही असतेच. तर पुढील जन्माबद्दल लोकांच्या मनात जिज्ञासा असते की ते मनुष्य जन्म घेतील की पशु किंवा मग कीटक मकटे होतील. आणि त्याचबरोबर अनेक लोकांच्या मनात हाही प्रश्न येतो की ते स्त्री जन्म घेतील की पुरुष. तर आपल्या हिंदू धर्मात असे उल्लेख आढळतात की जो कोणी जन्म घेतो त्याचा मृत्यू हा नक्कीच होतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की मनुष्य मरणानंतर कोणत्या योनीत जन्म घेतो ते? तर बघा, आपलं गरुड पुराण हिंदू धर्मातील महापुराणापैकी एक आहे आणि यामध्ये जन्म, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे सविस्तर वर्णन आढळते. तर या पुराणात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या पाळल्यास मनुष्य आपले जीवन हे सुधारू शकतो. या महापुराणामध्ये गरुड पुराण अतिशय महत्त्वाचे मानले जाते, जे सनातन धर्मात एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर वाचले जाते. तर गरुड पुराणात भगवान विष्णू आणि गरुडदेव यांच्यातील संवाद सांगितला आहे. तसेच यात व्यक्तीच्या चरित्राविषयीची माहिती सुद्धा दिलेली आहे. तर ईश्वराच्या दृष्टीने जे चांगले कर्म असते त्यास पुण्य म्हणतात आणि जे वाईट कर्म असते त्यास पाप म्हणतात. तर गरुड पुराण आणि कठोपनिषद यामध्ये हा उल्लेख आढळतो की मनुष्य पृथ्वीवर जी काही पापे करतो त्याची वेगवेगळी शिक्षा त्याला क्रमाने मिळत असते. गरुड पुराणानुसार जो मनुष्य चांगली कर्मे करतो त्याला स्वर्गात स्थान मिळते, तर जो कोणी वाईट कर्म करतो त्याला नरकात जावे लागते. आज आम्ही तुम्हाला याच विषयाबद्दल सांगणार आहोत. तर मित्रांनो, चला तर मग आपण हे भगवान श्रीकृष्णाच्या एका महान कथेद्वारे जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकेकाळी गरुडदेव आकाशमार्गाने येत होते आणि यांनी भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करून विचारले, हे प्रभू, माझ्या मनात एक शंका उत्पन्न झाली आहे. कृपया आपण माझ्या या शंकेचे निरसन करावे आणि मी या शंकेमुळे खूप अस्वस्थ आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे गरुडदेव, तुमच्या मनात जी काही शंका असेल ती निसंकोचपणे तुम्ही विचारा. तुमच्या शंकेचे निरसन करणे माझे कर्तव्य आहे आणि मी ते नक्कीच तुमचे समाधान करेन. त्यावर गरुडदेव म्हणाले, हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचे आहे की मनुष्याला त्याच्या कर्मानुसारच पुढील जन्म मिळतो का? आणि जर तसे असेल तर मनुष्याने कोणते कर्म करावे? यासोबतच माझा आणखी एक प्रश्न आहे की आपल्या पतीसोबत भोजन करणाऱ्या स्त्रियांना कोणते पाप लागते? पतीसोबत भोजन करणे योग्य आहे का? शास्त्र याविषयी काय सांगतं? तसेच कोणते असे पाप आहे ज्यामुळे स्त्री नरकगामी होते? कृपया माझ्या या शंकाचे तुम्ही निरसन करा.
गरुडदेवांचे हे प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे गरुडदेव, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी फार महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. मी नक्कीच तुझे समाधान करेन, पण याचे उत्तर तुला देवी सुदेवा यांच्या कथेतून मिळेल. हे गरुडदेव, आज मी तुम्हाला राणी सुदेवा यांची कथा सांगतो. या कथेत तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला मिळून जातील, म्हणून ही कथा तू काळजीपूर्वक ऐक. तर जो मनुष्य ही कथा श्रद्धेने ऐकतो आणि तिचे प्रचार आणि प्रसार करतो तो सौभाग्यशाली होतो आणि याला कधीही नरकाची प्राप्ती होत नाही. हे ऐकून गरुडदेव म्हणाले, हे प्रभू, मी ही कथा मन लावून पूर्ण ऐकेन. कृपया मला तुम्ही ही कथा सांगावी. त्यावर भगवान श्रीकृष्ण कथा सांगू लागले आणि म्हणाले, हे गरुडदेव, ऐका. प्राचीन काळची गोष्ट आहे. कौशल देशात महाराज इक्ष्वाकू राज्य करीत होते. ते धर्माचे पालन करणारे गुणवान, चरित्रवान आणि अत्यंत कुशल सम्राट होते. त्यांचा विवाह काशी नरेश यांच्या कन्या सुदेवा यांच्याशी झाला होता. सुदेवा सत्याचे पालन करणारी अगदी गुणवान, चरित्रवान आणि एक महान पतिव्रता स्त्री होती. महाराज इवाक पुण्यात्मा होते. त्यांनी अनेक यज्ञ तसेच अनेक पुण्याचे कार्य केले होते. त्यांनी देवालय बांधली आणि अनेक तलाव खणले, अनेक बागा उभारल्या. तसेच ते साधू संतांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असायचे. महाराज इवाक यांच्या नगराच्या जवळ एक दाट जंगल होते. त्या जंगलात एक डुक्कर आपल्या पत्नी आणि मुलासह राहत होता. तो डुक्कर अतिशय विशालकाय आणि भयानक होता. त्यामुळे सर्व मनुष्य त्याच्या भयाने घाबरलेले असायचे. त्या डुकराच्या भीतीमुळे मनुष्य त्या जंगलाच्या मार्गाने जाण्याचे टाळू लागले. जेव्हा ही गोष्ट महाराज इवाक यांना समजली तेव्हा त्यांनी त्या डुकराचा शिकार करण्याचा निश्चय केला. एके दिवशी महाराज आपल्या पत्नी सुदेवा तसेच अनेक सैनिक आणि कुत्र्यांसह त्या जंगलात त्या डुकराचा शिकार करण्यासाठी गेले. महाराज इवाक अतिशय पराक्रमी होते. त्यांनी अनेक विशाल सिंह आणि राक्षसांचा वध केला होता. त्यामुळे नगरवासियांचे रक्षण करण्यासाठी त्यांनी त्या भयानक डुकराच्या शिकारीसाठी त्या जंगलात प्रवेश केला. त्या भयानक आकाराच्या डुकराने महाराज इवाक यांच्या जंगलाच्या दिशेने येताना यांना जंगलाच्या दिशेने येताना पाहिले. तेव्हा तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्रिय, पहा, हे कौशल देशा देशाचे महान सम्राट इवाक आहेत. ते अत्यंत पराक्रमी आणि तेजस्वी आहेत. ते माझं सिक शिकार करण्यासाठी या जंगलात आलेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक कुत्री आणि शिकारी आहेत. यात काही शंका नाही की ते माझ्यावर आक्रमण करणार नाहीत. महाराज फार पुण्यात्मा आहेत. ते राजांमध्येही श्रेष्ठ आहेत आणि संपूर्ण विश्व त्यांच्याच आधिपत्याखाली आहे. माझे पराक्रम दाखवत महाराजांशी युद्ध करणार आहे. जर युद्धात मी त्यांना पराभूत केले तर तीनही लोकांमध्ये माझी कीर्ती वाढेल आणि जर मी त्यांच्याकडून मारला गेलो तर मला या डुकराच्या जन्मातून मुक्ती मिळेल आणि मी विष्णू लोकाला जाईल.
माझ्या मागील जन्मातील पापामुळेच मला डुकराचा जन्म प्राप्त झाला आहे. तर हे प्रिय, तू माझ्या मोहातून मुक्त हो आणि आपल्या मुलांना घेऊन पर्वताच्या गुहेत निघून जा. आता वेळ आली आहे की माझ्या पूर्वजन्मातील पापांपासून मुक्त होण्याची. जेव्हा महाराजांचे बाण माझ्या शरीराला जखम करतील तेव्हा माझे प्रत्येक पूर्वजन्मातील पाप नष्ट होतील. तर हे ऐकून ती डुकराची पत्नी म्हणाली, हे नाथ, आपली मुले तुमच्या पराक्रम आणि साहसामुळेच या जंगलात निर्भयपणे फिरतात. ते कोमल फुलांचे सेवन करतात. तुम्ही असल्यामुळेच त्यांना सिंह, लांडगे आणि इतर जंगली प्राण्यांची भीती वाटत नाही, कारण तुम्ही त्यांचे रक्षण करता. तुमच्या भयानक रूपामुळे कोणीही शिकारी आपल्या शिकारासाठी या जंगलात येत नाही. जर तुमचा मृत्यू झाला तर मग माझे आणि आपल्या मुलांचे रक्षण कोण करेल? तुमच्याशिवाय आम्ही असहाय्य होऊ. पतीशिवाय माझे काय होईल? सुवर्णाचे उत्तम दागिने, वस्त्र परिधान करूनही कोणतीही स्त्री ही पतीशिवाय शोभत नाही. पतीमुळेच स्त्रीला सौंदर्य आणि शोभा प्राप्त होते. तुमच्याशिवाय माझे जीवनही संपुष्टात येईल. हे नाथ, हे प्राणनाथ, तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. मी हे खरेखुरे सांगते की जर मला तुमच्यासोबत नरकातही टाकले गेले तरीही मी आनंदाने तुमच्यासोबत जाईन. म्हणूनच तुम्ही महाराजांच्या समोर जाऊ नका. तुम्हीही आमच्या आमच्यासोबत पर्वतांच्या गुहेत चला. आम्ही तिथे जाऊन लपून राहू. तुम्ही जीवनाची इच्छा सोडून तुमच्या पत्नी आणि मुलांना एकटे सोडून चालले आहात. त्याने तुम्हाला काय लाभ होणार? तेव्हा तो डुक्कर म्हणाला की हे प्रिये, तू वीरांचा धर्म जाणत नाहीस म्हणून असे बोलत आहेस. जर शत्रू वीरांना युद्धासाठी लवकारतो तर वीर पुरुषांनी लोभ आणि भीतीमुळे भ्याडासारखे लपून बसू नये. असे पुरुष हजार युगांसाठी कुंभीपाक नरकात टाकून शिजवले जातात. जर वीर पुरुष शत्रूंचा सामना करतो आणि लढताना वीरगतीला प्राप्त होतो तर त्याला मृत्यूनंतर दिव्य लोकांची प्राप्ती होते. आज महाराज इवाक आमच्याशी युद्ध करण्यासाठी आलेले आहेत. ते आमचे अतिथी आहेत आणि अतिथीचा अनादर करणे हे सगळ्यात मोठे पाप आहे. अतिथीचा अनादर करणे म्हणजे साक्षात भगवान विष्णूचा अपमान करणे आहे. म्हणूनच त्यांच्यासोबत युद्ध करणे हे माझे कर्तव्य आहे. हे ऐकून त्या डुकराची पत्नी म्हणाली, हे प्राणनाथ, ठीक आहे. जर तुम्ही महाराजांशी युद्ध करणार असाल तर मीही तुमच्यासोबत राहून तुमचे पराक्रम पाहीन. इतके बोलून त्या डुकराच्या पत्नीने आपल्या मुलांना बोलावले आणि ती म्हणाली, बाळांनो ऐका, आज युद्धभूमीत काही अतिथी आलेले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांच्यासोबत युद्ध करण्यासाठी तुमचे वडील जात आहेत आणि त्यांच्यासोबत मीही जाणार आहे. म्हणून तुम्ही सर्वजण आपल्या भावंडांसह पर्वताच्या गुहेत जाऊन लपून बसा. महाराज इवाक फार बलवान आहेत. या युद्धात ते आपला संहार करून टाकतील. म्हणूनच तुम्ही सर्व येथून निघून जा आणि आपले प्राण वाचवा.
तेव्हा त्या डुकराची लहान मुले म्हणाली, आई, जे पुत्र आपल्या माता पित्याला संकटात सोडून पळून जातात ते महापापी ठरतात, त्यांना घोर नरकात टाकले जाते. जो निर्दयी पुत्र आपल्या आईचे दूध पिऊन तिला दुःखात टाकून पळून जातो, जो पुत्र आपल्या वडिलांना विपत्तीमध्ये पाहून त्यांना सोडून निघून जातो, तो किड्यांनी भरलेला दुर्गंधयुक्त नरकात पडतो. म्हणून हे आई, आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही. मग तो डुक्कर, त्याची पत्नी आणि त्यांची मुले सर्व युद्धासाठी तयार होतात आणि रणभूमीकडे निघून जातात. सर्व लहान लहान डुकरे आपल्या आईवडिलांचे चारही बाजूंनी संरक्षण करू लागतात. तिकडे महाराज इवाक आपल्या सैन्यांसह त्या ठिकाणी येतात आणि समोर उभ्या असलेल्या डुकराकडे पाहून मोठमोठ्या शूरवीर योद्ध्यांना डुकरांच्या शिकारीसाठी पुढे पाठवतात. ते सर्व बलवान शूरवीर योद्धे हातात तलवारी आणि भाले घेऊन डुकरावर आक्रमण करू लागतात. मग डुकरं आणि राजांच्या सैनिकांमध्ये भयंकर युद्ध सुरू होते. सर्वजण एकमेकावर भीषण प्रहार करू लागतात. डुकरे आपल्या दातांनी सैनिकांना मारू लागतात, तर सैनिक आपलं भाले चालवून डुकरांना मारू लागतात. या युद्धात अनेक डुकरे हे मृत्युमुखी पडतात आणि असंख्य जखमी होतात. महाराजांचेही अनेक सैन्य मृत्युमुखी पडतात आणि काही गंभीर जखमी होतात. आता फक्त तो डुक्कर, त्याची पत्नी आणि त्याची पाच सात मुलेच उरली होती. आपली सर्व मुले मृत झालेली पाहून डुकराची पत्नी भय भयभीत होते आणि आपल्या नवऱ्याला म्हणते, हे नाथ, मला आणि या बालकांना घेऊन इथून निघून चला, नाहीतर आपला वंश नष्ट होईल. कृपया आपण सर्वजण आपले प्राण वाचवून इथून पळून जाऊया, नाहीतर महाराज आपल्याला ठार मारतील. तेव्हा तो डुक्कर म्हणतो, हे प्रिये, दोन सिंहांच्या मध्ये एक डुक्कर पाणी पिऊ शकतो, पण दोन डुकरांच्या मध्ये एक सिंह पाणी पिऊ शकत नाही. डुकरांच्या जातीत असा बल पाहायला मिळतो, म्हणूनच सर्वजण डुकरापासून भयभीत होतात. जर मी या क्षणी मृत्यूच्या भीतीने पळून गेलो तर माझ्या डुकरांच्या जातीची प्रसिद्धी नष्ट होईल. म्हणून हे प्रिये, तू आपल्या मुलांना घेऊन इथून निघून जा आणि सुखाने जीवन जग. डुकराच्या त्या बोलण्यावर त्याची पत्नी म्हणाली, हे नाथ, मी तुमच्यावर अत्यंत प्रेम करते. तुम्ही माझा सन्मान केला, माझे रक्षण केले आणि माझ्या मनावर विजय मिळवला आहे. तुमच्यावरील माझा मोह कधीही सुटणार नाही. म्हणूनच मी माझ्या मुलांसह तुमच्या समोरच प्राणत्याग करेन, पण तुम्हाला एकटे सोडून जाणार नाही. मग तो डुक्कर आणि त्याची पत्नी दोघेही महाराजांशी युद्ध करण्यासाठी पुढे येतात. तो डुक्कर भयंकर गर्जना करत महाराजांना युद्धासाठी ललकारतो. तो समोर आलेल्या मोठमोठ्या वीर योद्ध्यांना आपल्या दातांनी तृणासमान उचलून फेकू लागतो. आपले सैनिक मरत असताना पाहून महाराज क्रोधित होतात आणि आपला धनुष्याचा ताण खेचून त्या डुकरावर प्रचंड वेगाने बाण सोडतात. महाराजांचा एक बाण तीव्र वेगाने जाऊन त्या डुकराच्या शरीरात घुसतो आणि तो डुक्कर जमिनीवर कोसळतो. मग महाराज त्यांच्यावर पुन्हा प्रहार करतात आणि त्या डुकराला ठार मारतात.
डुकराच्या मृत्यूनंतर त्याचे प्राण निघून विष्णू लोकास जातात. त्यानंतर महाराजांचे सैनिक हातात भाले घेऊन त्या डुकराच्या पत्नीला ठार मारण्यासाठी तिच्याकडे जातात. डुकराची पत्नी आपल्या मुलांसमोर मुलांसमोर उभी राहते आणि म्हणते, बाळांनो, मी जोपर्यंत इथे उभी आहे तोपर्यंत तुम्ही इथून पळून जा. तेव्हा डुकराचा मोठा मुलगा म्हणतो, हे माता, मी माझ्या प्राणांच्या भीतीपोटी तुम्हाला मरायला सोडून कसा जाऊ? जर मी असे केले तर माझे जीवन निष्फळ ठरेल. मी युद्धात शत्रूंचा पराभव करेन. तुम्ही मुलांना इथून निघून जा. तेव्हा तो डुकराची पत्नी तेव्हा डुकराची पत्नी अशी म्हणाली, हे माझ्या पुत्रा, मी एवढे मोठे पाप करून तुला एकटे कसे सोडू? इतक्यात राजाचे सैनिक त्या डुकरांच्या जवळ येतात आणि त्यांच्यावर आक्रमण करतात. डुकराचा मोठा मुलगा भयंकर युद्ध करतो आणि अनेक सैनिकांना ठार मारतो. तेव्हा महाराज स्वतः पुढे येऊन त्या डुकराच्या मोठ्या मुलाला देखील मारून टाकतात. आपला मृत पुत्र मृत झालेला पाहून डुकराची पत्नी प्रचंड संतप्त होते आणि ती भीषण आक्रमण करू लागते. तिने देखील अनेक सैनिकांचा वध केला आणि ही घटना महाराणी सुदेवा पाहत होत्या. त्यांनी महाराजांना उद्देशून म्हटले, हे महाराज, ही डुकराची पत्नी आपल्या सैनिकांना ठार मारत आहे. तुम्ही पुढे येऊन तिचा वध का करत नाही? त्यावर महाराज म्हणाले, हे प्रिये, ही एक स्त्री आहे. माझे वचन आहे की मी स्त्रीचा वध करणार नाही. स्त्री वध केल्याने मोठे पाप लागते. म्हणूनच मी या डुकराच्या पत्नीला स्वतः ठार मारत नाही आणि कोणालाही तिला मारायला सांगत नाही. मला स्त्री वध करण्याची भीती वाटते. हे बोलून महाराज शांत राहिले. मग महाराजांच्या सैन्यात भार्गव नावाचा एक बलवान सैनिक होता. त्याने त्या डुकराच्या पत्नीवर जोरदार आघात केला आणि ती जमिनीवर कोसळली. डुकराची पत्नी मूर्छित होऊन जमिनीवर पडली आणि खोल खोल श्वास घेऊ लागली. जेव्हा राणी सुदेवा यांनी या डुकराला जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांना तिच्यावर मोठी दया आली. त्यांनी थंड पाणी त्या डुकराच्या तोंडात ओतले आणि नंतर तिच्या संपूर्ण शरीरावर ते पाणी शिंपडले. त्यांनी त्या डुकरिणीवर थंड पाणी टाकले, ज्यामुळे ती शुद्धीवर आली. डुकरिणीने राणीला आपल्यावर थंड पाणी टाकताना पाहिले तेव्हा ती फार प्रसन्न झाली आणि मनुष्याच्या वाणीने बोलू लागली, हे देवी, तुम्ही माझ्यावर थंड पाणी टाकून मला यातनांपासून मुक्त केले आहे. तुमचे कल्याण हो. तिचे हे वचन ऐकून राणी सुदेवा खूप आश्चर्यचकित झाल्या. त्या विचार करू लागल्या, आज मी खूप विलक्षण गोष्ट पाहिली. ही डुकरीण तर सुंदर आणि स्पष्ट संस्कृत भाषेत बोलत आहे. मग ही नक्की कोण आहे? एक प्राणी असूनही ते मनुष्याच्या वाणीने कशी बोलते? तिने नक्की काय पाप केले आहे ज्यामुळे तिला हे जीवन मिळाले? तेव्हा राणीने त्या डुकरिणीला विचारले, हे भद्रे, तू कोण आहेस? तुझे वागणे खूपच विचित्र वाटते. तू प्राणी असूनही मनुष्याच्या भाषेत कशी काय बोलतेस? मला तुझ्या पूर्वजन्माची कथा सांग. कोणत्या कारणाने तुला डुकराचे रूप मिळाले? तेव्हा ती डुकरीण बोलू लागली, हे महाराणी, माझ्या पतीने मागील जन्मी गुरुजनांचा अपमान केला होता, त्यामुळे त्याला या जन्मात डुकराचे रूप मिळाले आहे. आता मी तुम्हाला माझ्या पूर्वजन्माची कथा सांगते. हे देवी, कलिंग नावाच्या देशात श्रीपूर नावाचे एक सुंदर नगर होते. त्या नगरात वसुधन नावाचे ब्राह्मण राहायचे. मी त्यांची कन्या होते आणि माझे नाव सुकन्या होते. त्या नगरात माझ्या इतकी सुंदर स्त्री कोणीही नव्हती. माझ्या सौंदर्याच्या गर्वामुळे मी उन्मत्त झाले होते. माझे हास्य मनोहर होते. मी जसजशी मोठी झाले तसे तसे माझे सौंदर्य आणि यौवन पाहून माझ्या मातेला मोठी चिंता वाटू लागली. एके दिवशी तिने माझ्या पित्याला सांगितले, हे नाथ, आपली कन्या आता यौवनाने फुलली आहे. तिचे लग्न का करत नाही? तिला लवकरच एखाद्या सुयोग्य वरास देऊन टाका. पत्नीचे बोलणे ऐकून माझे वडील म्हणाले, हे कल्याणी, मी माझ्या कन्येचा विवाह त्याच पुरुषाशी करीन जो विवाहानंतर माझ्याच घरी राहील. मला माझी कन्या फार प्रिय आहे आणि मला तिला माझ्या डोळ्यापासून दूर जाऊ द्यायचे नाही. मग एके दिवशी शिवशर्मा नावाचा एक तरुण विद्वान ब्राह्मण आमच्या घरी आला. माझ्या वडिलांना त्याचे ज्ञान आणि शिस्त पाहून खूप आनंद झाला. आनंदाच्या भरात त्यांनी त्यांच्याशी माझ्या विवाहाची मागणी केली. नंतर माझ्या वडिलांनी माझा विवाह शिवशर्मा यांच्याशी करून दिला आणि तो आमच्याच घरी राहू लागला. परंतु मी माझ्या आईवडिलांच्या लाडामुळे बिघडले होते. मी माझे विवेक आणि शहाणपण गमावले होते. मी कधीही माझ्या पतीची सेवा केली नाही. मी त्याचे पाय सुद्धा स्पर्श केले नाहीत. मी नेहमी त्यांच्याकडे क्रूर नजरेने पाहायची, त्यांचा अपमान करायची. मी त्यांना त्यांच्या नावाने हाक मारायची. त्यांचा त्यांचं जेवण होण्याआधीच जेवण करून घ्यायची. मी स्वतःच्या इच्छेने इकडे तिकडे भटकायची आणि प्रत्येक गोष्टीवरून त्यांचा अपमान करायची. मी कधीच त्यांच्यासोबत सहवास केला नाही. शिवशर्मा खूप शांत स्वभाव स्वभावाचे होते. त्यांनी मला अनेक दिवस सहन केले, पण एक दिवस ते अतिशय दुःखी होऊन मला सोडून निघून गेले. माझा पती निघून गेल्यावर माझे वडील खूप दुःखी झाले. ते माझ्या आईला म्हणाले, हे प्रिये, ऐक, आपल्या जावयाने आपल्या कन्येला सोडून दिले आहे. आमची कन्या पापी होती, पण आमचा जावई विद्वान आणि गुणी होता. मला काय माहीत होते की आपली कन्या सुकन्या इतकी दुष्ट आणि कुलनाशिनी निघेल. तेव्हा माझी आई म्हणाली, हे नाथ, आपली कन्या आपल्याच लाडामुळे बिघडली आहे. तिला योग्य मार्गावर आणण्यासाठी तुम्हीच काहीतरी केले पाहिजे. जर कन्या आपल्या वडिलाच्या घरी राहिली तर ती दुराचारी बनते. म्हणूनच कन्येला कधीही माहेरी ठेवू नये, तिला तिच्या पतीच्या घरी पाठवावे. आईचे हे बोलणे ऐकून माझे वडील खूप क्रोधित झाले आणि मला म्हणाले, अरे दुष्टे, आमच्या कुलाला कलंक लावणारी तुझ्यामुळेच आमचा जावई शिवशर्मा आम्हाला सोडून निघून गेला. त्यामुळे तुझा पती जिथे आहे तिथेच तू जा, अथवा तुला जो मार्ग योग्य वाटेल तो तू निवड.
मग मी माझे घर सोडले आणि बाहेर पडले. लोक मला कुरटा, पापिनी, दुराचारी असे हिणवू लागले. त्यामुळे मी माझ्या पतीचा शोध घेत वनात निघून गेले आणि एके दिवशी मी एका कुटीसमोर जाऊन उभी राहिले आणि मी भीक मागू लागले. तिथे त्या कुटीत मंगला नावाची एक स्त्री राहत होती. तिने मला पाहून आपल्या पतीला सांगितले की हे स्वामी, द्वारावर एक दुःखी दुर्बल स्त्री भीक मागण्यासाठी आली आहे. हे महाराणी, मंगला हिचा पत हिचा पती शिवशर्मा हाच होता ज्याने मला त्यागले होते. त्याने मला पाहताच ओळखले आणि आपल्या पत्नीस तो म्हणाला, हे प्रिये, ही माझी पहिली पत्नी सुकन्या आहे, जिला मी पूर्वी खूप प्रिय मानत होतो. त्यामुळे तू तिचा सन्मान कर आणि तिला आपल्या घरात स्नान दे स्थान दे. पतीचे हे बोलणे ऐकून मंगला त्याच्या आज्ञेचे पालन करते. मला घरात बोलवते आणि परिधान करण्यासाठी वस्त्र देते. एके दिवशी मी बंग मंगला हिच्या चांगल्या स्वभाव स्वभावाचा आणि माझ्या दुष्ट स्वभावाचा विचार करू लागले. त्यामुळे मला खूप पश्चाताप झाला. जास्त चिंता करत असल्यामुळे माझे हृदय फुटले आणि त्याच क्षणी माझे निधन झाले. मग यमाचे दोन दूत त्या ठिकाणी आले आणि मला उचलून यमलोकात घेऊन गेले. तिथे यमलोकांनी माझे संपूर्ण कर्मपुस्तक पाहिले आणि आपल्या दूतांना सांगितले की हे दूतांनो, या पापी स्त्रीने आपल्या पतीचा खूप अपमान केला आहे. ती आपल्या पतीच्या आधीच भोजन करत होती, त्याला त्याच्या नावाने हाक मारत होती आणि त्यांच्याकडून घरकाम करून घेत होती. त्यामुळे या पापी स्त्रीला तुम्ही नरकात टाका. मग यमदूत मला नरकात घेऊन गेले आणि त्यांनी मला एका जळत्या निखारावर टाकले. लोखंडाचे जळते पुरुष ब बनवून मला त्यांच्याशी आलिंगन करायला लावले. तिथे नरकात मला अनेक वर्ष यातना भोगाव्या लागल्या. त्यानंतर नरकातील शिक्षा पूर्ण झाल्यानंतर यमराजांनी मला डुकराच्या जन्माला पाठवले. हे महाराणी, अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या पूर्वजन्माची कथा सांगितली आहे. आता कृपया मला या जन्मातून मुक्ती द्या. तुम्ही तुमच्या पतीची खूप सेवा केली आहे, त्यामुळे कृपा करून तुमच्या पुण्यातील थोडासा भाग मला द्या. मग राणी सुदेवा महाराजांकडे गेल्या आणि म्हणाल्या, हे स्वामी, आता मी काय करू? तुम्ही जी आज्ञा द्याल तीच मी पाळेन. महाराज त्यावर उत्तर देतात, हे प्रिये, ही बिचारी खूप दिवसांपासून फार दुःख भोगत आहे. आता तू तुझ्या पुण्याचे पुण्याने हिचे उद्धार कर. मग महाराजांची आज्ञा घेऊन राणी सुदेवा डुकरिणीला म्हणाली, हे देवी, मी माझ्या एका वर्षाच्या पुण्य पुण्याचा अंश तुला प्रदान करते. वर्षाच्या पुण्याचा अंश मी तुला प्रदान करते. इतके म्हणताच त्या डुकरिणीने प्राण सोडले आणि तिच्या शरीरातून एक दिव्य स्त्री प्रकट झाली. मग तिने महाराणी व महाराजांना वंदन केले आणि विष्णू लोक लोकाकडे जाऊ लागले. श्रीकृष्ण भगवान गरुडदेवांना सांगतात की हे गरुडदेव, आता तुम्हाला समजले असेल की मनुष्य जसे कर्म करतो तसेच त्याला फळ मिळते. हे गरुडदेव, गा गाढव, कुत्रा, मांजर, साप, माकड, सरडा, बकरा, लांडगा, गाय, कासव, किडे मुंगी, कोणतेही प्राणी, पक्षी, झाडे, स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणत्याही योनीत जन्म होतो तो त्या जीवाच्या पूर्वजन्मीच्या पापामुळेच होतो. कधीकधी एखाद्या बालकाचा जन्म हा दोषांसह होतो. काही बालके किन्नर म्हणून जन्म घेतात, काही जन्मतः अपंग असतात, तर काहींना डोळ्यांनी दिसत नाही. काही बालकांना जन्मताच मलमूत्र त्याग करण्यासाठी योग्य अवयव नसतात. हे सर्व त्यांच्या पूर्वजन्मीच्या कर्मावर अवलंबून असते. जेव्हा एखादा जीव आईच्या गर्भात असतो तेव्हा त्याला आपले पूर्वजन्मातील सर्व काही आठवत असते. त्याला हे देखील माहीत असते की त्याने कोणते कर्म केले आणि तो त्या कोणत्या कर्मा कर्मामुळे किती दुःखी झाला. तेव्हा तो परमेश्वराला प्रार्थना करतो की या जन्मात मी चांगली कर्मे करेन आणि भगवंताचे स्मरण ठेवेन. पण जसेच तो शिशु जन्म घेतो आणि या पृथ्वीवर येतो तसेच परमेश्वर त्याच्या पूर्वजन्माच्या आठवणी नष्ट करतो. त्यामुळे तो पुन्हा मोहमायेत अडकतो आणि परमेश्वराला विसरून जातो. हे गरुडदेव, आता मी तुम्हाला सांगतो की कोणत्या पापामुळे कोणता जन्म मिळतो. प्रथम कासवाचा जन्म. जो मुलगा किंवा मुलगी आपल्या आई-वडिलांना त्रास देतात किंवा आपल्या भावंडांना छळतात त्यांना पुढील जन्मात कासवाचे शरीर मिळते. त्यामुळे तो पुन्हा मोहमायेत अडकतो आणि परमेश्वराला विसरून जातो. तर हे गरुडदेव, आता मी तुम्हाला ही गोष्टही सांगतो की कोणताही जन्म पुरुषाचा असो वा स्त्रीचा, आत्म्याला त्या शरीराच्या अनुषंगाने आपले कर्म पार पाडावे लागते. शरीराच्या माध्यमातूनच आत्मा आपल्या जीवनाचे उद्दिष्ट पूर्ण करू शकतो किंवा व्यर्थ घालवू शकतो. चांगले कर्मे करूनच आत्मा मुक्तीच्या मार्गावर जाऊ शकतो आणि वाईट कर्मे करून मनुष्य आपल्या भविष्यातील स्थिती वाईट आणखी करू शकतो. जर एखादा पुरुष स्त्रियांप्रमाणे वागतो, त्याला सवयी आत्महत्याच्या सवयी आत्मसात करतो, तर अशा पुरुषाला पुढील जन्मात स्त्रीचे रूप मिळते. माकडाची योनी. जो आपल्या मालकाचा विश्वासू सेवक होऊनही त्याचा विश्वासघात करतो त्याला पुढील जन्मात फक्त वीस वर्षाचे आयुष्य मिळते. जो व्यक्ती लूटमार करतो, प्राण्यांना त्रास देतो आणि त्यांची शिकार करून आपले कुट आपले कुटुंब चालवतो त्याला पुढील जन्मात कसाईच्या हातून मृत्यू प्राप्त होतो. मृत्यूच्या वेळी जर कोणी भगवंताचे नाव घेतले तर ईश्वर त्याला मोक्षाचा मार्ग खुला करून देतात. तर गाढवाचा जन्म कोण भोगतो? तर आता येथे कर्मफळ सिद्धांत लागू होतो. जो व्यक्ती आपल्या खऱ्या मित्राचा अपमान करतो त्याला गाढवाच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. कुत्र्याचा जन्म. जो धर्माचा अपमान करतो, पूजा अर्चा करत नाही, वेद पुराण यासारख्या धार्मिक ग्रंथांचा तिरस्कार करतो, धर्माचा नेहमी विरोध करतो, ईश्वरावर श्रद्धा ठेवत नाही, अशा व्यक्तीचा पुढील जन्म हा कुत्र्याच्या रूपात होतो. किडे मुंग्यांची योनी. जो दुसऱ्याची निंदा करतो आणि वाईट वर्तन करतो तो पुढील जन्मात किडे मुंग्यांच्या रूपात जन्म घेतो. ही अशी योनी आहे जिथे तुम्ही कितीही प्रतिभावान असलात किंवा कितीही कुशल असलात तरी तुम्हाला कधीच सन्मान मिळत नाही.
जो व्यक्ती कोणत्याही वस्तूची चोरी करतो तो पुढील जन्मात पोपट होतो. जो सुगंधी वस्तूंची चोरी करतो तो पुढील जन्मात चकुंदराच्या रूपात जन्म घेतो. पण जर अपराध मोठा असेल तर त्याला अधिक कष्ट भोगावे लागतात. जे लोक दुसऱ्यांना मूर्ख बनवून फसवतात, त्यांचा फायदा घेतात आणि आपले काम करून घेतात त्यांना मृत्यूनंतर नरक मिळतो. त्याचबरोबर पुढील जन्मात ते घुबडाच्या रूपात जन्म घेतात. जो पुरुष परस्त्रीशी संबंध ठेवतो त्याला नरकात जावे लागते. तिथे त्याला अनेक यातना भोगाव्या लागतात. त्यानंतर तो विविध योन्यांमध्ये अनेक जन्म घेतो. प्रथम तो लांडग्याच्या रूपात जन्म घेतो, नंतर तो कुत्रा बनतो, त्यानंतर ससा, गिधड, साप, कावळा आणि शेवटी तो बगळा बनतो. या सर्व योन्यांमध्ये जीवन जगल्यानंतर तो पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त करतो. जी विवाहित स्त्री दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवते तिला नरक यातना भोगाव्या लागतात आणि पुढील जन्मात तिला सरडा, साप किंवा वटवाघूळ म्हणून जन्म घ्यावा लागतो. पण जो पुरुष एखाद्या स्त्रीवर जबरदस्ती करतो त्याला नरक यातना भोगल्यानंतर अनेक योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि अखेरीस तो मनुष्य योनीत किन्नर म्हणून जन्म घेतो. गाळ्या देणाऱ्यांची योनी. प्रत्येक मनुष्याच्या कंठात माता सरस्वती वास करत असते. त्यामुळे ज्यांच्या वाणीत गोडवा नसतो, जे नेहमी दुसऱ्यांना शिव्या देतात आणि अपशब्द वापरतात त्यांना पुढील जन्मात बोकड म्हणजे आणि बकरं बनावं लागतं. जो मनुष्य स्त्री हत्या, गर्भपात किंवा गायीची हत्या करतो त्याला पुढील जन्मात मूर्ख आणि कुबड्याच्या रूपात जन्म घ्यावा लागतो. भगवान श्रीकृष्ण गरुडदेवांना सांगतात की हे गरुडदेव, आतापर्यंत तुम्ही सर्व काही समजून घेतले असेल तर उर्वरित जी काही माहिती आहे ते गरुड पुराण यांसारख्या धर्मग्रंथामध्ये आधीच सांगितलेली आहे. तर ही होती कथा. जर तुम्ही कर्म कसे कराल त्यावर तुमचा पुढचा जन्म हा अवलंबून असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.